मी कशी दिसते हो आता? ओय मी कशी दिसते आता?
हं.
सांगा की मोठ्याने. एवढा वेळ एवढं एवढंसं सांगायला शाळेत प्रश्नांचे उत्तर कधी देत होता हो तुम्ही? आ? एवढा उशीर लागते का एक वाक्य सांगायला?
नाही ग विचार करत होतो.
काय विचार करत होता हो?
नाही खरं बोलावं का खोटं बोलावं?
खरं बोला खरं खरं. खरं बोला की.
नाही खरं बोलल्यावरती माणसाला राग येतो.
हं? मला नाही राग येत.
नक्की बघ.
हां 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 अजिबात नाही.
खरंच.
बोला की.
जाडी आहेस तू.
जाडी जाड झाली का आता?
म्हैस दिसते.
चांगली दिसती म्हणायचं. पैसे
बघ आता खरं बोललं तरी असं मग लोकांना खोटं सांगायचं काय?
मग पैसे लागतात का? वाईट जरी दिसलं तरी म्हणतात लय म्हणायचं लय भारी दिसते म्हणायचं.
लोकांना खोटं सांगायचं व्हय. वा गुरु.
हम्म. टमाट्याने दिसते म्हणायचं सफरचंदाने दिसते म्हणायचं.
हं.
जाडी दिसते माझं अंग सुजलंय आता सूज आली.
हं.
हातपायावर माझ्या सगळे. नाही तर मला जेवढं शरीराला लागते पहिलं जेवढं खात पित होते तेवढंच खाते आता पण मी.
हं.
पण सुजलंयच अंग सगळं बाया म्हणल्या.
हं.
डबरी झाले मी.
हे बघा
आहे आमचे टकलू बाळ कसं आहे किती छान आहे क्यूट आहे दत आहे हा दात पडकी आहे आमची ही पिलू.
हे हे बघा हातात काय आहे.
म्वा, दात पडलेत सगळे. आज कामाला जायचं नाही का? आओ चला मग आपण फिरायला जाऊया. चला की.
हं.
पांढरी झाली सगळी दाढी. म्हातारा झाला तुम्ही माझ्यापेक्षा जास्त.
हं.
आ? कसं काय झालं म्हातारा?
वयाच्या मानाने.
वय झालंय तुमचं आता. म्हातारे म्हणून हाक मारू का मग? <laughs> ए म्हातारे.
आव.
चल की फिरायला जाऊ आपण.
जाऊ.
कधी?
जाऊ दोन दिवसांनी.
कधीतरी नेत जा की फिरवायला फिरायला.
हं.
आ?
होय होय.
मग कधी?
जाऊ कधीतरी.
हे तुम्हाला एक दाखवते असले
ओ मला पैसे द्या की अहो मला साडी घ्यायची आहे.
हं, नाही ते माझ्या.
दुसऱ्याला द्यायला कसं आहे तर? मलाच द्यायला पैसे नाही तर. आ?
हे बघा असले के अजून एक
हम्म अजून एक आहे हा.
असलं
दुसऱ्यांनी कोणी उसणं मागितलं कसं देता मग? मला पण तसंच द्यायचं पैसे. उसणं द्या फक्त उसणं. आज बा बाजारात रक्षाबंधनच्या छान छान साड्या आल्या ते माहिती आहे का विकायला? दुकानाने तिथं.
बर.
देताव का?
बर बर.
पाच हजार रुपये.
मम्मी इधर ए
नो अनास नि तम्मी तुक का ना तुकडे लाड घेवला नो. ओय अनास.
इकडे हात दे की इकडे हात दे.
अरे व्हिडिओ ना मटे ना.
आणा हो.
मी कधी खोटं बोलत नाही.
आणा उठ फटके काढ.
मी कधी खोटं बोलत नाही.
खोटं बोलत नाही?
हा, हा.
मग सांग बरं काय खरं काय काय खरं आहे ते. खोटं बोलत नाही तर. सांग खरं खरं मी कशी
बघ थांब इकडे बघ योग.
फ्रेंडशिप बँड बांधायला लागली ती. काय नाही तीच.
एवढीशी पट्टी दिली अगं दड हातालाही बसत नाही काय नाही.
आणि ती बारकी लेकरांचं आहे. बांधते की लेकरू व किती छोटं झालंय खराब झाली आता पिवडी शाळेत चालल्यापासून. नुसतं अरे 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 पडते अभ्यास करायला घरी आले की अभ्यास करते मनाने सगळं. शाळा पण बुडवती बुडवलेलं मग शाळा शाळा बुडवली की राहिलेला अभ्यास नंतर घरी देतात मग असं करते ती.
हं, तसं काय नाही.
है ना?
निघत असत.
यात काय भरलंय तोंडात?
हम्म.
आ?
तमाखू
तंबाखू भरली?
हम्म.
बाया कशाला तंबाखू खाता काय बी होत आहे आजकाल. आ? माहिती का?
सायली पंढरपूरला दिली आणि संकू दिदी आणि स्वीटी दिदी पंढरपूरला दिल्या तर म्हणून ही राखी बांधायला लागली हम्म.
होय का? हं, बरं बरं बरं.
इसायला इसायला लागल्या तर पैशाचं म्हणून
हा. काय? काय?
हिस्सा लय लागल्या घ्यायला लागल्या तर
पैसे दे नावाची. काय म्हणते काय की बाय मला काय कळना.
हिस्सा घ्यायला लागल्यात पैशाचं
हिस्सा.
पैसे वाटून घ्यायला लागलेत म्हण की हिस्सा काय?
हम्म, तसंच असतं.
हा तसंच असतंय बरोबर आहे. चला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा. राम राम मंडळी नमस्ते.